Murbad बस आगाराच्या मनमानी आणि भोंगळ कारभाराविरोधात आगारप्रमुख योगेश मुसळे यांना RPI सेक्युलरने मुरबाड तहसीलच्या दालनात आज चांगलेच धारेवर धरले. प्रवासी उद्धट वागणे, बस वेळेवर न सोडणे व अन्य गैरसोयींबद्दल कार्यकर्त्यांसह पत्रकारांनाही मुसळे यांच्या खडरपट्टी काढली. बस वेळेवर न सोडणे, बस फेऱ्या रद्द करणे, खराब खिळखिळीच्या बस तसेच प्रवाशांशी उद्धट वागणूक करणे यामुळे सतत वादात असलेल्या मुरबाड बस आगारप्रमुख योगेश मुसळे यांच्या विरोधात RPI सेक्युलरने आंदोलनाचा इशारा दिला होता. त्याच पार्श्वभूमीवर तहसीलदार अभिजित देशमुख यांनी आंदोलनाऐवजी चर्चेतून मार्ग काढण्यासाठी शुक्रवारी बैठक आयोजित केली होती. यावेळी देशमुख यांच्या वतीने नायब तहसीलदार सुभाष बंगार, RPI जिल्हाध्यक्ष रवींद्र चंदने, तालुका अध्यक्ष लक्ष्मण खोळंबे, युवा अध्यक्ष राजेश गायकवाड, सचिन धनगर, अविनाश रात तांबे, रामचंद्र टंटोले उपस्थित होते. यावेळी प्रवाशांशी उद्धट वागणूक करणे, बस वेळेवर न सोडणे, गळक्या व भंगार बस चालवणे, लांबच्या पल्ल्याच्या बसमध्ये विद्यार्थ्यांना न घेणे, बस फेऱ्या रद्द करून त्यांच्या डिझेलचा अपहार करणे, बस कार्यशाळेतील साहित्य भंगारमध्ये विकणे, बस दुरुस्तीची खोटी बिले सादर करून शासकीय निधीचा अपहार करणे, मुरबाड बस फेऱ्या कमी करून खाजगी वाहतुकीला अप्रत्यक्ष खत पाणी घालून खाजगी वाहतूकदारांकडून हप्ते घेणे या विषयावर खंडजगणी चर्चा झाली. यावेळी नायब तहसीलदार बंगार यांनाही मुसळे यांना कारभार सुधारण्याची सक्त ताकीद दिली. येत्या 8 दिवसात पुन्हा याबाबत विभाग नियंत्रण अधिकारी यांच्यासमोर पुन्हा बैठक आयोजित करण्यात येईल असे नायब तहसीलदार बंगार यांनी आश्वासन दिल्यानंतर आंदोलन तात्पुरते स्थगित करण्यात आल्याची माहिती चंदने यांनी दिली.
एक बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये माननीय सौ बांगर मॅडम यांनी येत्या 8 दिवसामध्ये या सगळ्या मागण्यांबाबत वरिष्ठांकडे पत्रव्यवहार करून आणि तशा सूचना माननीय आगार प्रमुखांना दिलेल्या आहेत. जर येत्या 8 दिवसामध्ये आमच्या मागण्या जर तोडगा निघाला नाही तर मुरबाड ST महामंडळावर तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्याचा आम्ही इशारा दिलेला
काय नेमक्या मागण्या आपल्या?
आहे. माननीय मुसळे हे 2011 पासून ST डेपोमध्ये आहेत, तर ते चोऱ्या करतायत असा आमचा आरोप आहे. ज्या ST बसच्या फेऱ्या रद्द करून ते डिझेल चोरी करतायत, तिथला साहित्य चोरी करतायत आणि त्या खाजगी वाहतुकीच्या लोकांकडून त्या हप्ते गोळा करून अनेक शालेय विद्यार्थ्याच्या ज्या कॉलेजचा शाळेचा टाईम आहे त्या टाईमच्या बस रद्द करतात, जेणेकरून खाजगी वाहतुकीला पाठिंबा मिळेल असे त्यांचं वर्तन आहे. या संदर्भामध्ये आमच्या पक्षाच्या वतीने मागण्या आम्ही माननीय तहसीलदार, माननीय आगार प्रमुखांचे जिल्हा प्रतिनिधी यांना दिलेले आहेत.
त्यांनी जी माफी मागितली त्याच्यावर तुम्ही समाधानी आहात?
त्यांनी सर्व प्रवाशांच्या माफी मागाव्यात. व्यक्तिशः माझी माफी मागून मी एक प्रवासी म्हणून तिथे होतो, त्यामुळं या सगळ्या अनागोंदी कारभाराला ते जबाबदार आहेत. तर त्यांनी मुरबाड तालुक्याच्या सर्व प्रवाशांच्या माफ्या मागाव्यात आणि ज्या मुरबाड ST डेपोमधून जे प्रवाशांचे हाल करतायत ते त्या बाबतीमध्ये त्यांनी व्यक्तिशः आत्मक्लेश करावं अशी आमची मागणी आहे.
एकूणच मुरबाड बस आगाराच्या कारभाराला नागरिक, विद्यार्थी, कामगार वर्ग वैतागला असून हा कारभार सुरळीत होण्याची मागणी होत आहे. जीवन शिंदे, janshakti, मुरबाड.